सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 26 तारखेला लाभ पंचमी आहे, त्यालाच पांडव पंचमी म्हणतात. दिवाळीत ज्यांचं कुणाचं लक्ष्मीपूजन काही कारणास्तव राहिलं असेल त्यांनी ह्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं तरीही चालतं. ह्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं तितकंच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. लाभ म्हणजे लाभ किंवा शुभेच्छा आणि पंचम म्हणजे पाचवा. लाभ पंचमला लेखणी पंचमी, ज्ञान पंचमी आणि सौभाग्य पंचमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. लाभ पंचम साधारणपणे काली चौदस नंतर एक आठवडा आणि दिवाळीनंतर 5 दिवस नंतर येते. हा दिवस दिवाळीच्या मोठ्या सणांची समाप्ती दर्शवितो आणि नवीन व्यवसायाच्या सुरुवातीसाठी तसेच समृद्धीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी विशेष देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. हा सण दिवाळीच्या सणांची अधिकृत समाप्ती मानतो. नवीन व्यवसाय किंवा कामाची सुरुवात करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. समृद्धी, यश आणि भाग्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते असे मानले जाते. या दिवशी भक्त देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि उपवासही करतात. हा सण प्रामुख्याने गुजरात आणि महाराष्ट्रात तसेच जैन समुदायामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पांडव पंचमी पूजनाचे महत्त्व. आदर्श गुण मिळविण्यासाठी पांडवांच्या पराक्रमाचे आणि धैर्याचे स्मरण करून त्यांच्यासारखे गुण आपल्यात यावे या इच्छेने हे पूजन केले जाते. घरातील मुलांच्या प्रगतीसाठी घरात पांडवांसारखे पुत्र जन्माला यावेत आणि पुत्रांमध्ये त्यांच्यासारख्या गुणांची वाढ व्हावी या हेतूने ही पूजा केली जाते. पांडवांचा विजय दिवस. भगवान श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली अल्प बहुसंख्या असतानाही पांडवांनी कौरवाचा पराभव केला होता. तो दिवस या पंचमीला असतो. पांडव पूजा पद्धत. या दिवशी गायीच्या शेणाचे पांडव तयार करून त्यांची पूजा केली जाते. ह्या दिवशी पुन्हा आपल्या दारात, आपल्या घरात पूर्ण घरभर दिवे लावले जातात. ह्या दिवशी माता लक्ष्मीची पूजासुद्धा केली जाते. आता तुमच्या घरात किंवा तुमच्या समाजात जशी परंपरा असेल ही पांडव पंचमी कशी साजरी करायची त्या पद्धतीने पांडव पंचमी तुम्ही साजरी करू शकता. परंतु ह्या दिवशी माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरिविष्णूंची, भगवान श्रीकृष्णांची पूजा करायला विसरू नका. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि ज्यांच्या कोणाच्या महालक्ष्मीची पूजा दिवाळीच्या दिवशीची राहिली म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशीची राहिलेली असेल त्यांनी आवर्जून पांडव पंचमीच्या दिवशी किंवा ज्याला आपण लाभ पंचमी म्हणतो, त्या दिवशी आवर्जून ही पूजा संपूर्ण मांडून आणि त्याची व्यवस्थित विधिवत पूजा करू शकता. ह्याने तुम्ही जी काही पूजा कराल त्याचे संपूर्ण फळ तुमच्या पदरात पडेल असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे पांडव पंचमीच्या दिवशी तुम्हाला जितकी जास्त महालक्ष्मीची सेवा करता येईल तितकी जास्त तुम्ही सेवा करू शकता. शिवाय तुम्ही शेणाच्या ज्या गौऱ्या असतात त्याची भगवान पाच पांडवांची पूजा तुम्हाला शेणाच्या गौऱ्यांची जर करता येत असेल, तुमच्याकडे तशी परंपरा असेल तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही अशी पूजा करू शकता. बघा, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगितलेला आहे. तुम्हाला जर का असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.